मला वाटतं ती पण तुझ्यासारखी फिरस्ती झाली, कुठं पण फिरती.
हम्म.
काय गरज होती तुला नेकनूरला जायची? हा, काय गरज होती?
हम्म.
फिरस्ती कुठली? आणि शिळी कुणाची? ती तर आपली शिळी. आणि इथं कसं आली? होय का बाई, तू कसं काय आलीस इथं? तुला तर मला लांब नेलतो. होय हा,
काय मग कशी वाटली ही शेळी?
कशी वाटाय काय लोकांची का आपली शिळी ही?
हो ना.
आपली आवडती शिळी ती, माझी तर लय आवडती शिळी आहे.
हो ना तुमची?
हो हो. तुला माहिती का, तिला मी खायला प्यायला सकाळ दुपार संध्याकाळ, तिला सकाळ संध्याकाळ पेन किती बघतो मी तिला.
हो ना, खायला प्यायला तुम्हीच टाकतात, मी काहीच करत नाही तिला.
हो हो, तू काहीच करीत नाही, तू फक्त लेंड्या झाडा येते खराटा घेऊन, दुसरं काय करते तू?
हम्म. हो ना.
हा, फक्त मला तुझी शेळी आहे, पण ती खरी शेळी तर माझीच आहे, एकट्याची माझी.
हो का?
मग
ती शेळी नेटमधला होती.
नेकनूरला
हम्म.
तुमची शेळी, ही शेळी नेकनूरला होती.
ती शेळी. कसं काय गेली बरं?
कशाला गेलती बाबा शेळी ही?
काय माहिती आता.
मला वाटतं ती पण तुझ्यासारखी फिरस्ती झाली, कुठं पण फिरती.
हम्म.
काय गरज होती तुला नेकनूरला जायची? हा, काय गरज होती?
हम्म.
फिरस्ती कुठली? हा, अक्कल नाही का तुला? आता खवळ, आता नाही जायची ती.
हो ना.
हो हो हो.
बर थांबा, मी एकदा विचारतेच ना. बाय, तुला कोण घेऊन गेलत का?
कोण घेऊन गेलता का बाई तुला?
मग आता तिने असं उत्तर द्यायला पाहिजे की मला मालकच घेऊन गेलते.
हा, आणि तिचा मालक तर तूच आहेस, कशाला घेऊन गेली तू? तुला कळत नाही का शेळी नेकनूरला न्यायला?
मी घेऊन गेलते?
मग
मी घेऊन गेलते की तुम्ही घेऊन गेलतात?
मग तिचा मालक कोण आहे? मालक तर तूच आहेस ना.
तुम्हाला माहित नाही कोण घेऊन गेलत?
हा,
काय गरज होती तुम्हाला माझी शेळी विकायची?
कुणाची ती शेळी? तुझी काय?
तुझी काय म्हणजे? माझ्या माहेरच्यांनी मला दिलेली ती.
दोघांची पण शेळी आहे. तुझ्या माहेरच्या लोकांनी तुला दिली, पण शेळी नेकनूरला नेली कुणी?
कुणी दिली मग?
आणि तू काय करत होती शेळी नेसल्यावर?
माझ्या भावाने आणून दिली आज ती शेळी मला.
अरे, भावानी होय.
हा मग.
मला काय वाटतंय तुझ्या भावानीच विकली असेल शेळी ती.
हम्म,
तुझा ज्यावेळेस ना तुझ्या माहेरच्या लोकांनी आपल्याला हे शेळीची आई दिलती ना, म्हणजे दुसरी मोठी शेळी दिलती का, त्यावेळेस त्याच्या लय पोटात दुखत होतं, त्याला वाटायचं ह्यांना शेळी देऊ नाही.
हा. हम्म. हम्म.
आणि तुझ्या आई बापाने आपल्याला शेळी दिली ना, त्याच्यामुळे त्या पोटात दुखत होतं, त्याला वाटलं असं आता ह्यांची पाटच गायब करतो, म्हणून त्यांनी पाट नेली असेल बघ निकनूरला.
हम्म.
ते असा विषय झाला असेल.
हो ना.
हा हो, असंच झालं असेल.
हो ना, असं झालं ना. नाही, मला माहितच नव्हतं नाही का.
हो
बरं आता तुम्ही मला दुसरं काही बी नका सांगू, मला सगळ्या गोष्टी कळल्यात.
हो हो
आणि कुणी दिलती, कितीला विकली, काय विकली, कशी आणली, माझ्या भावाने कशी आणली, ते सगळं मला माहिती.
हो हो. बरं मग आता काय
मग आता काय काय गरज होती तुम्हाला विकायची शेळी?
शेळी कोण म्हणलं मी शेळी विकली? मी नाही शेळी विकली, मी विकतो शेळी.
हा, कोण म्हणलं? हा, कळलं आम्हाला माहितीये.
हो हो. काय झालं?
काय झालं म्हणजे?
अशी कोण रागाने बघती?
हा मग माझी शेळी विकायचं काय अधिकार आहे तुम्हाला विकायचा?
अरे मी शेळीच विकली नाही, मी कशाला शेळी विकलो?
मग कोणी विकली? तुम्हीच विकली.
आला असेल कोणी विकायला, तुला कळत नाही ना, तर गेली असेल चरत चरत ती.
हा, कशी जाईल चरत चरत?
हो.
इतके दिवस नाही गेले बरं का, आलं त्या दिवशीच गेली.
राईट.
काय?
शेळी मीच विकली होती.
काय गरज होती विकायची?
काय माहिती का, तू कामापेक्षा जास्त हट्ट करायला लागली. तुला साडीची गरज आहे का? तू काय म्हणली की शेजारच्या काकूला आणली साडी आणि तसली साडी मला आणा.
हा मग?
काय गरज आहे तसली साडी आणायची? त्यांची ना आपली बराबरी का? त्यांची 5 एकर जमीन गेली रेल्वेत, त्यांना आले मरणाचे पैसे. हा, अरे मग त्यांची बराबरी आपल्याला करायची काय गरज आहे? आपण जसे आहे तसे राहायला पाहिजे ना. तू आणि साडी कुठून आणणार आहे? तिच्या नवऱ्यापेक्षा माझं इन्कम कमी, त्यांच्यावर आपल्यापेक्षा पैसे जास्त, ते आपल्यापेक्षा राहते चांगले. मग आपल्याला जसं जमतं तसंच आपण राहायला पाहिजे ना, का त्यांची बराबरी करायला पाहिजे? हा, आणि हट्ट धरला, मी भाकरीच करणार नाही, मी स्वयंपाकच करणार नाही, मी हेच करणार नाही. मग तुला साडी आणायची तर साडी आणायची कुठून? मग जमीन विकण्यापेक्षा मग शेळी विकलेली नाही काय चांगली?
कुठं आणायची मग काय बी करायची?
मग म्हणलं ही जी शेळी आहे हिलाच विकू आणि हिला साडी देऊ.
माझी शेळी.
ती म्हणलं बरं राहील जरा बाकीच्या पेक्षा. अजून काय तुझं रागाने बघ तू. आता आली ना तुला साडी, साडी आली, शिळी आली, आता आहे का नाही खुश ना आता?
हा हा. हम्म. पण तुम्हाला न्यायची गरज नव्हती बरं माझी शेळी.
जाऊ दे, गेली आता.
हा गेले आता म्हणजे आता हात लावून दाखव बरं, मग सांगते तुम्हाला. हात नाही लावायचं तिला.
लावला. जाऊ दे आता, हिच्याच भावाचे पैसे दिले साडीला, मी ते वाचले. त्यांनी सोडून आणले नाही परत. जाऊ दे, नशीब चांगलं बरं का तुझं. चल.